नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, चैत्र नवरात्रीत आपण लवंगांचे उपाय केल्यास दुर्गा मातेच्या आशीर्वादाने आपल्या सर्व अडचणी दूर होऊ शकतात. तसेच पैशाची कमतरता, ग्रहदोषांपासून मुक्ती मिळू शकते, आर्थिक संकटही दूर होऊ शकते, तसेच धन समृद्धी आपली वाढू शकते. तर चला जाणून घेऊया चैत्र नवरात्रीत दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी लवंगांच्या या उपायांबद्दल. तर मंडळी, चैत्र नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीच्या दिवसांमध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी भाविक विविध उपाय करतात. ज्योतिषशास्त्रात देवी दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी लवंगांचे काही खास उपाय सांगण्यात आले आहेत. माता दुर्गेच्या आवडत्या पदार्थांमध्ये लवंग ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. नवरात्रीमध्ये लवंगांशिवाय माता दुर्गा पूजन केल्याने पूर्ण फळ मिळत नाही. असे मानले जाते की नवरात्रीमध्ये लवंगचे काही उपाय केल्यास देवी दुर्गा आपल्या भक्तांवर खूप प्रसन्न होते. चैत्र नवरात्रीमध्ये लवंगाचे हे उपाय केल्याने दुर्गा मातेच्या 9 रूपांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतो आणि सर्व मनोकामना आपल्या पूर्ण होऊ शकतात. आपली संपत्ती आणि समृद्धी वाढू शकते आणि कुटुंबात सुख शांती वाढू शकते. याशिवाय ग्रहतारे यांचा शुभ प्रभावही आपल्याला मिळू शकतो. तर चला जाणून घेऊया चैत्र नवरात्रीत दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी लवंगांच्या या उपायांबद्दल. पहिलं आहे पैशाच्या समस्या सोडवण्यासाठी. तर मंडळी, लवंगांची जोडी दुर्गा मातेला अतिशय प्रिय असल्याचे सांगतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दुर्गा मातेची पूजा करून त्रिमूर्तींचे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे स्मरण करावे. दुर्गा मातेला गुलाबाची फुले किंवा गुलाबाची माळ अर्पण करावी. लवंगाच्या 2 जोड्या तुपात बुडवून मातेला अर्पण कराव्यात आणि ओम दुर्गाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. नैवेद्य वगैरे अर्पण करून मातेची यथायोग्य पूजा करावी. घरातील आर्थिक संकट दूर होण्यासाठी मातेला प्रार्थना करावी. यानंतर एका छोट्या पिवळ्या कपड्यात लवंगांची जोडी बांधून आपल्या घरातील पैशाच्या ठिकाणी ठेवावी. काही दिवसातच तुम्हाला वाटेल की तुमच्या घरात पैसे येण्याचे मार्ग मोकळे होऊ लागले आहेत आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगतीसुद्धा सुरू झाली असून घरातील आर्थिक संकट दूर होऊ लागले आहे. तसेच चांगल्या नोकरीसाठी जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही मेहनत करत आहात पण तुमचे नशीब तुमच्या पाठीशी नाही, तुम्हाला इच्छा असूनही चांगली नोकरी मिळत नसेल तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लवंगाची जोडी 7 वेळा स्वतःभोवती फिरवा आणि ती माता दुर्गेच्या चरणी अर्पण करा. त्यानंतर हाच उपाय नवमीच्या दिवशी पुन्हा करावा. यामुळे तुमच्या कामातील अडथळे दूर होऊ शकतात.
तसेच कामात चूक झाली असेल तर तुमच्या जीवनातील कोणत्याही ग्रहस्थितीमुळे केलेले तुमचे काम बिघडत असेल, जर तुम्ही मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असाल तर नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस शिवलिंगावर 2 लवंग अर्पण कराव्यात. तसेच तुमच्या संकटांवर मात करण्यासाठी महादेवाला प्रार्थना करावी. तुमची समस्या लवकरच दूर होऊ शकते. तसेच घरातील दोष दूर करण्यासाठी चैत्र नवरात्रीच्या 9 दिवसात रोज एक कापूर आणि एक लवंग जाळल्यावर घरभर फिरवा. असे केल्याने घरातील सर्व प्रकारचे दोष आणि नकारात्मकता दूर होऊ शकते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरात कायम राहू शकतो. घरात सकारात्मक ऊर्जेमुळे माता दुर्गाही घरात वास करतात, त्यामुळे घरात शुभ मंगल वातावरण तयार होते. याशिवाय कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम कायम राहू शकते आणि त्यांना समाजात मान सन्मानही मिळू शकतो. तसेच प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी राहुकेतूच्या अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवलिंगाला लवंग अर्पण करावी आणि चैत्र नवरात्रीच्या 9 दिवस शिवपरिवाराची पूजा करावी. असे केल्याने छायाग्रहाच्या अशुभ प्रभावापासून आपल्याला आराम मिळू शकतो आणि आपली रखडलेली कामेसुद्धा पूर्ण होऊ शकतात. तसेच करिअरच्या प्रगतीसाठी खूप कष्ट करूनही जर आपली करिअरमध्ये चांगली प्रगती होत नसेल किंवा तुमचा पगार वाढत नसेल तर चैत्र नवरात्रीमध्ये दररोज एक लवंग घेऊन डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरून देवीच्या चरणी अर्पण करावी किंवा कापूरबरोबर जाळावी. असे केल्याने करिअरमध्ये चांगली वाढ होऊ शकते आणि पैसे कमावण्याचे नवीन मार्गही तयार होऊ शकतात. तसेच वैवाहिक जीवनासाठी वैवाहिक जीवनात भांडणे कलह होत असतील तर चैत्र नवरात्रीच्या अष्टमी तिथीला लाल कपड्यात 3 लवंगा बांधून माता दुर्गा मंदिरात ठेवा. महागौरी मातेला गुलाबाच्या फुलांसोबत लवंग अर्पण करून पूजा करावी. असे केल्याने दोघांमधील परस्पर प्रेम दृढ होत जाईल आणि सर्व प्रकारची भांडणे कलहसुद्धा कमी होऊ शकतील. तसेच पैसा मिळवण्यासाठी नवरात्रीमध्ये लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीच्या 9 दिवसांपर्यंत रोज एक गुलाबासोबत एक लवंग देवी दुर्गा मातेला अर्पण करावी. नवरात्रीच्या काळात धनप्राप्तीसाठी ही लवंगाची उपाय खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने तुमच्या घरात बरकत वाढू शकते आणि तुमच्या मनात सकारात्मक विचारसुद्धा येऊ शकतात. हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीचा महान सण हा केवळ माता दुर्गाला प्रसन्न करण्याचा सण नसून आपल्यातील शक्ती जागृत करण्याचाही सण आहे. नवरात्रीच्या काळात बजरंगबलीला प्रसन्न करण्यासाठी लवंगाचा उपाय आपण करू शकतो. नवरात्रीच्या काळात मंगळवारी किंवा शनिवारी हनुमानजीसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्या दिव्यात एक लवंग टाकावी. त्यानंतर हनुमान चालिसाचे पठण करावे. त्यानंतर बजरंगबलीला आपली समस्या किंवा आपली इच्छा सांगावी. बजरंगबली आपली समस्या किंवा आपली इच्छा लवकरच पूर्ण करू शकतात असे मानले जाते. तसेच घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी जर तुमच्या घरात नकारात्मकतेचे विचित्र वातावरण असेल आणि सर्व लोकांमध्ये चांगला समन्वय नसेल तर लवंगांचा उपाय नवरात्रीच्या काळात तुमची समस्या दूर करू शकतो. नवरात्रीचे 9 दिवस दररोज सकाळी घरामध्ये लवंग आणि कापूर टाकून धूर करावा आणि पूर्ण घरामध्ये तो धूर फिरवावा. असे केल्याने तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होऊ शकते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढू शकतो, ऊर्जेचा प्रवाह वाढू शकतो. तसेच राहू केतूचा प्रभाव दूर करण्यासाठी, राहू केतूचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी नवरात्र हा सर्वोत्तम काळ मानला जातो. नवरात्रीत दररोज लवंग दान करावी. याशिवाय नवरात्रीमध्ये दररोज शिवलिंगाला 2 लवंग अर्पण कराव्यात. असे केल्याने राहू आणि केतूचे अशुभ प्रभाव तुमच्या कुंडलीतून दूर होऊ शकतात आणि तुमच्या घरात समृद्धी येऊ शकते. तसेच पैशाची कमतरता दूर करण्यासाठी जर तुमच्या घरात नेहमी पैशाची कमतरता भासत असेल तर नवरात्रीच्या काळात लवंगाचा वापर करणे खूप चांगले मानले जाते. एका छोट्या पिवळ्या कपड्यात लवंगाची जोडी बांधून घराच्या कुठल्या तरी कोपऱ्यात लटकवावी किंवा तुमच्या घरातील पैशाच्या ठिकाणी म्हणजे तिजोरीच्या ठिकाणी ठेवावी. असे केल्याने तुमचे उत्पन्न हळूहळू वाढू लागते आणि पैशाची कमतरतासुद्धा यामुळे दूर होऊ लागते. तसेच वैवाहिक जीवनात प्रेम वाढवण्यासाठी जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात सर्व सुखसुविधा आहेत पण तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेम आणि सामंजस्य नाही, तर नवरात्रीच्या काळात हा उपाय केल्याने तुम्हाला प्रेम प्राप्त होऊ शकते. नवरात्रीच्या अष्टमीच्या दिवशी 3 लवंगा लाल कपड्यात बांधून माता दुर्गा मंदिरात दान कराव्या. तुमच्या आयुष्यात प्रेम वाढू शकते. यासोबतच माता महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यांसह लवंग अर्पण करावी. यामुळे तुमच्या जीवनात आनंद आणि प्रेम येऊन तुमचे जीवन आनंदाने भरू शकते. तसेच नोकरी लवकर मिळण्यासाठी अनेक ठिकाणी इंटरव्ह्यू देऊनही तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर नवरात्रीच्या काळात हा लवंगाचा उपाय करून पहा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लवंगाची जोडी स्वतःभोवती 7 वेळा फिरवा आणि दुर्गा देवीच्या चरणी अर्पण करा. त्यानंतर हाच उपाय नवमीच्या दिवशी पुन्हा करा. तुमच्या कामात येणारे अडथळे लवकरच दूर होऊ शकतील आणि तुमचा इंटरव्ह्यू सक्सेस होऊन तुम्हाला नोकरी मिळू शकते.
तसेच तुमचे काम यशस्वी होत नसेल तर तुम्ही चैत्र नवरात्रीच्या वेळी पूजेच्या वेळी आरती करता तेव्हा आरतीच्या दिव्यात किंवा कापूरबरोबर 2 लवंगा त्या दिव्यात टाका. यामुळे नकारात्मकता दूर होईल आणि आपले कार्य यशस्वी होऊ शकते. तसेच कामात यश मिळवायचं असेल तर चैत्र नवरात्रीमध्ये मारुतींना लाडू अर्पण करा. 7 वेळा बजरंग बाणचा पाठ करा आणि कापूरमध्ये 5 लवंगा जाळून त्या राखेने टिळक लावावा. यामुळे आपल्या कामात आपल्याला यश मिळू शकते. तसेच आर्थिक अडचणीपासून मुक्ती मिळवण्यासाठी लाल कपड्यात 5 पिवळ्या कवड्या आणि 5 लवंगा बांधाव्यात. पैशाच्या ठिकाणी त्या ठेवाव्यात. याशिवाय पिवळ्या कपड्यात 2 लवंगा बांधून आपण तिजोरीत ठेवावी. यामुळे आपली आर्थिक अडचण दूर होऊ शकते. तसेच कामात यश मिळवण्यासाठी चैत्र नवरात्रीमध्ये तेलाच्या दिव्यामध्ये हनुमानजींची आरती करावी. त्यात 2 लवंगा टाकाव्यात आणि तुम्ही चमेली किंवा मोहरीचे तेल यासाठी वापरू शकता. यामुळे तुमच्या कामात यश मिळू शकते. तसेच घरामध्ये सुख समृद्धीसाठी माता दुर्गेची पूजा करताना 2 लवंगा फुलांसह अर्पण कराव्यात. देवीची कृपा आपल्यावर नक्की होऊ शकते. तसेच पिवळ्या कपड्यात लवंग बांधून तिजोरीत ठेवल्याने आपण आर्थिकदृष्ट्या मजबूत होऊ शकतो. तसेच अथक परिश्रम करूनही यश मिळत नसेल तर नवरात्रीमध्ये हनुमानजींच्या मूर्तीसमोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्या दिव्यात 2 लवंगा टाकाव्यात. या उपायाने सर्व प्रलंबित कामे विना अडथळा आपले पूर्ण होऊ शकतात. तसेच लाल कपड्यात 5 लवंगा आणि 5 कवड्या बांधून तिजोरीत ठेवल्याने आपल्याला मातेचा आशीर्वाद मिळू शकतो आणि घरामध्ये धनसंपत्ती वाढू शकते. तर मंडळी, आजचा video तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.